अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच बुधवार आणि बुधवारच्याच दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. खरं तर मंगळवार आणि बुधवार हे दोनही वार गणपती बाप्पांसाठी समर्पित आहेत, कारण पूर्व पश्चिम जो भाग आहे त्यामध्ये मंगळवारच्या दिवशी गणपती बाप्पांची सेवा केली जाते, तर उत्तर दक्षिण जो भाग आहे त्या भागामध्ये बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पांची सेवा केली जाते. म्हणजे मंगळवार आणि बुधवार हे दोनही दिवस गणपती बाप्पांसाठी कारक मानले जातात आणि त्यात योगायोगाने बुधवारच्याच दिवशी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात शुभ योग आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच संकष्टी चतुर्थीचा एक सर्वात प्रभावी आणि सर्वात महत्त्वाचा उपाय सांगणार आहे, जो माझ्या प्रत्येक स्वामी सेविकरी ताईला किंवा माझ्या प्रत्येक महिलेला करायचा आहे. बघा, संकष्टी नावातच सगळं काही आहे, संकटांचा नाश करणारी. बऱ्याच वेळा माझ्या ताई मला कमेंट्स करतात किंवा फोन असतात की ताई माझी मुलं माझं ऐकत नाही, अभ्यासात लक्ष देत नाहीत, व्यवसायात त्यांना यश मिळत नाही, कामात त्यांची प्रगती होत नाही. तर तुमची मुलं शिक्षण घेत असतील, शिक्षणात त्यांची प्रगती होण्यासाठी, शिक्षणात त्यांना यश मिळण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. मुलं अजिबात तुमचं ऐकत नसतील, घरामध्ये सतत हट्टीपणा चिडचिडपणा करत असतील, तर हा राग, हट्टीपणा, चिडचिडपणा कुठेतरी कमी करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. जर तुमच्या मुलांचा व्यवसाय उद्योग असेल मात्र त्यात व्यवस्थित मनासारखं गिराईक लागत नसेल, मुलांना जर व्यवसायात यश मिळत नसेल, तर तुम्ही मुलांच्या यशासाठी हा उपाय करू शकता. तुमची मुलं जर नोकरी करत असेल आणि नोकरीत जर त्यांना त्यांची प्रगती होत नसेल किंवा त्यांना जर प्रमोशन मिळत नसेल, तर तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत प्रभावी सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, संकष्टीचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. मागच्या काही व्हिडिओमध्ये बरेचसे उपाय सांगितलेले आहेत, मात्र त्या सगळ्या उपायांमध्ये आत्ता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो आईने मुलांसाठी करावयाचा अत्यंत प्रभावी आणि खास उपाय आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि प्रत्येक महिलेने, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा 5 मिनिटाचा उपाय आज वेळात वेळ काढून करा. आता याच्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे देवघराच्या समोर एक दिवा लावायचा आहे. शुद्ध तूप असेल तर उत्तम. आता सकाळी तेलाचा दिवा लावलेला आहे ताई, तोच दिवा प्रज्वलित आहे, तर एका बाजूला तुपाचा दिवा लावा. मी तरी नेहमी जेव्हा विशिष्ट तिथी मिती असते ना तेव्हा तेलाचा आणि तुपाचा असे दोन्ही दिवे लावत असते. तुमच्याकडे जर तूप असेल तर ते तूप एका पंटीमध्ये घाला किंवा एखादा एक्स्ट्रा दिवा असेल तर त्याच्यामध्ये घाला आणि त्याचा एक दिवा देवघरामध्ये प्रज्वलित करा. नुसता तेलाचाच दिवा असेल तरीही चालेल, पण जर तूप असेल तर तोही लावा. बाजूला 2 उदबत्त्या लावा, घरामध्ये धूप लावा, कापूर पेटवा आणि घरातील जे वातावरण आहे ते थोडंसं सुगंधी आणि पवित्र करा. ठीक आहे. आता जेव्हा सात्विक वेळेत आपण काही उपाय करतो तर त्याचे फळ किंवा त्याचे जे लाभ आहेत ना ते सात्विक म्हणजे त्वरित मिळतात.
सगळ्यात पहिले आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे. छोटासा ग्लास घ्या किंवा एक छोटासा तांब्या असेल तो घेतला तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं आहे, जे पिण्यायोग्य शुद्ध पाणी असतं हे पाणी तुम्हाला घालायचं आहे. यामध्ये तुळशीचं एक पान घालायचं आहे. तुळशीचं, आपल्या घरामध्ये जी तुळस असते या तुळशीचं पान घाला. मंजुळा असेल तर आवर्जून मंजुळा घाला, जर नसेल तर मग तुळशीचं पान घातलं तरीही चालेल. त्यामध्ये एक चिमूटभर हळद घाला. तुमच्या घरामध्ये असणारी जी तुम्ही पूजेसाठी घेता किंवा जी तुम्ही वापरण्यासाठी हळद घेता त्यापैकी कुठलीही हळद चालेल, एक किंचित हळद तुम्हाला त्या पाण्यात घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला या पाण्यामध्ये हिरवे जे कच्चे मूग असतात, हिरवे कच्चे मूग, तर तुम्हाला हे 7 कच्चे अख्खे मूग घालायचे त्या पाण्यात. एक एक दाणा मोजून, म्हणजे एक एक दाणा बाजूला करा आणि ते 7 दाणे त्या पाण्यामध्ये घाला. ह्या सगळ्या वस्तू त्या तांब्यात किंवा त्या ग्लासमधील पाण्यात घातल्या की त्यावरती आपला उजवा हात ठेवा. मुलांच्या आयुष्याचं कल्याण होण्यासाठी, मुलांना भरभरून यश मिळण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी मनापासून प्रार्थना करा. आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं जे संकटमोचन स्तोत्र आहे ते 7 वेळा म्हणा. त्या तांब्यावरती असा हात ठेवायचा आणि 7 वेळा संकटमोचन स्तोत्र म्हणायचं. संकटमोचन स्तोत्र म्हणून झालं की त्याच्यानंतर हे जे तीर्थ आहे ते तिथून उचलायचं आणि तुमच्या मुलांना एका जागी बसायला लावायचं. कुठल्याही ठिकाणी बसायला सांगा. ते जिथे बसलेले आहे तिथे हा ग्लास घेऊन जायचा आणि या ग्लासमध्ये घातलेलं जे तीर्थ, जे पाणी आहे, आता आपण ते जेव्हा अभिमंत्रित करू, अगोदर ते पाणी होतं, पण जेव्हा आपण ते अभिमंत्रित करू तेव्हा ते तीर्थ होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे तीर्थ जे आहे यातील थोडंसं तीर्थ तुम्हाला तुमच्या मुलांच्या अंगावरती शिंपडायचं आहे, म्हणजे झटकायचं आहे. वरपासून खालपर्यंत मुलांपासून तुम्हाला 7 वेळा हे झटकायचं आहे. त्यानंतर यातलं थोडंसं तीर्थ तुमच्या मुलांना तुम्हाला प्राशन, म्हणजे तुमच्या मुलांना तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. मुलांची बॅग असेल त्यावरती थोडं पाणी शिंपडा. मुलांचे जिथे म्हणजे कपडे असतील, कपाट असेल, त्यावर जिथे त्यांच्या वस्तू असतील त्यावरती हे थोडंसं पाणी जे आहे, तीर्थ जे आहे ते थोडंसं स्प्रेड करायचं आहे. असं सगळ्या ठिकाणी पाणी शिंपडून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला हे जे राहिलेलं जे ग्लासमधलं किंवा तांब्यातलं पाणी आहे ते तुम्हाला अंघोळीचं, एक मुलांना बकेटभर अंघोळीचं पाणी घालायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये हे मिसळायचं आहे. आणि हे मिसळून, हे मिक्स केलेलं जे पाणी आहे त्या पाण्याने मुलांना स्वच्छ सुंदर स्नान करायला सांगायचं आहे. मुलांनी स्वच्छ स्नान केलं की त्यानंतर मुलांना स्वच्छ वस्त्र परिधान करून देवघराच्या समोर बसायला लावायचं आहे. 2 ते 3 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि हा जो कापूर आहे तो देवघरात प्रज्वलित करत गणपती बाप्पांचं स्मरण करायला सांगायचं आहे. बघा, या उपायाने मुलांमधील सगळ्या नकारात्मक शक्ती संपतील, मुलांमध्ये असणारी बाधा संपेल, कुणाची नजर लागलेली असेल त्यातून मुक्तता होईल, इडापिडा नष्ट होईल आणि तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. खरं तर चतुर्थीच्या दिवशी, मंगळवारच्या दिवशी आणि बुधवारच्या दिवशी हिरव्या मुगाचे उपाय हे सर्वात प्रभावी मानले जातात. हिरव्या मुगाचे उपाय किंवा हिरवा मूग हा गणपती बाप्पांना विशेष प्रिय मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी मुगाच्या उपायांचं महत्त्व हे विशेष आहे. जेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्ही हिरवे मूग, चिमूटभर हळद, तुळशीचं पान हे सगळं घालून जेव्हा तुम्ही संकटमोचन स्तोत्र म्हणाल, संकटमोचन स्तोत्र जे संकट निवारण करण्यासाठी, संकटाचा नाश करण्यासाठी, विघ्न आणि अडथळा दूर करण्यासाठी हे सर्वात प्रभावी स्तोत्र असतं. जेव्हा कामामध्ये सतत अडथळे येत असेल, सतत संकट येत असेल आणि जेव्हा तुम्ही संकटमोचन स्तोत्राचं पठण करता तेव्हा सगळे विघ्न संकट दूर होतात आणि कामामध्ये असणारे जे काही म्हणजे अडथळे ते दूर होऊन कामात तुम्हाला यश मिळू लागतं. जेव्हा तुम्ही त्या तांब्यावरती हात ठेवून हा संकटमोचन स्तोत्र म्हणून जेव्हा हे तीर्थ तुम्ही तुमच्या मुलांच्या अंगावरती शिंपडाल तेव्हा मुलांमध्ये असणारी बाधा, एडापिडा, नकारात्मक शक्ती संपूर्ण जाईल. मुलांना कोणाची नजर लागलेली असेल, नजरदोष असेल तर तो नष्ट होईल आणि तुमच्या मुलांच्या आयुष्यातील अडथळे जेव्हा दूर होतील, संपूर्ण जातील तेव्हा मुलांची प्रत्येक गोष्टीत भरभरून प्रगती होईल. जेव्हा तुम्ही यातील राहिलेलं जे तीर्थ आहे ते अंघोळीच्या पाण्यात घालून मुलांना स्नान करायला लावाल तेव्हा लक्षात ठेवा, मुलांच्या अंगात असणारी जी खूप जास्त नकारात्मकता आहे ती संपून जाईल आणि संपूर्ण तुमच्या मुलांचं जे शरीर आहे ना ते पवित्र होऊन जाईल. जेव्हा स्नान केल्यानंतर देवघरात कापूर ते जाळतील ना, कापरासोबत उरलेली सुरलेली जी नकारात्मक शक्ती असेल तीही नष्ट होईल आणि तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये प्रगतीचे मार्ग जे आहे ते चहूबाजूने खुले होतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.